नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या अपडेटमुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणीचा हप्ता जो हा बंद होणार आहे. तर हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा.
लाडक्या बहिणींसाठी आता बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची आता पडताळणी केली जाणार आहे. याआधी निकषांनुसार कार असलेल्या बहिणींसह एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेण्यात आला. आता पुढच्या टप्प्यामध्ये वार्षिक अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाईल. त्यानुसार अपात्र लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्याची कार्यवाही सुरू केली जाणार, ही माहिती आता सूत्रांनी दिली आहे. तर लाडकी बहीण याची सद्यस्थिती बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकूण लाभार्थी दोन पूर्णांक त्रेपन्न कोटी इतके आहेत. लाभाची अपेक्षित रक्कम सदोतीस हजार नऊशे पन्नास कोटी रुपये इतकी आहे. बजेटमधील तरतूद चौतीस हजार कोटी इतकी आहे.
तर बघा बातमी, लाडकी बहीण योजना आता लाडक्या बहिणीच्या उत्पन्नाची पडताळणी होणार, या महिलांचे पैसे बंद होणार. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर तर बघा, घरात चारचाकी असणाऱ्या महिलांचा शोध लागला. समोर आलेल्या माहितीनुसार सरकारकडून लाडकी बहीण योजना लाभ घेणाऱ्या लाभार्थ्याची पडताळणी सुरू आहे. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे अशा महिलांना आणि एकापेक्षा अधिक योजना लाभ घेत असलेल्या महिलांचा शोध घेण्यात आला आहे. त्यामुळे आता यापुढे महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. लक्षात ठेवायचं, या महिलांना आता पैसे दिल्या जाणार नाही. महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार आहे. तर ठीक आहे, आता महिलांचे जे उत्पन्न आहे त्याची पडताळणी केल्या जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या टप्प्यात महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. ठीक आहे, मात्र काही महिला यापेक्षा जास्त उत्पन्न असूनही या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे आता अशा महिलांचा शोध घेण्यासाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. यानंतर अपात्र ठरणाऱ्या महिलांची नावे योजनेतून वगळली जाणार आहे. ठीक आहे महिलांनो, हे तुमच्यासाठी धक्कादायक बातमी आहे. तर ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा शोध घ्यायला आता सुरुवात झालेली आहे. उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमची लाडकी बहीण योजना या ठिकाणी आता बंद केल्या जाणार आहे. तर महिलांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे आणि बातमी पण वाचलेली आहे. तर आता ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांची पडताळणी या ठिकाणी करायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये जवळपास पंधरा ते वीस लाख महिला ह्या अपात्र होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.